नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. देशाच्या राजकारणातून सर्वात दुःखद बातमी जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर कोसळला दुःखाचा मोठा डोंगर. जाणून घेऊयात सविस्तर अपडेट. पद्मश्री पुरस्कार विजेत्या आणि सेंद्रिय शेतकरी आर पंपल यांचे निधन झाले आहे. त्यांच्या निधनावर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दुःख व्यक्त केलेले आहे. पपमलजीने निधनाने मला खूप दुःख झालेले आहे. त्यांनी शेतीतील विशेषतः सेंद्रिय शेतीचा ठसा अख्खा जगभरात उमटवला होता. त्यामुळे भारताचे नाव देखील वाढवले होते. त्यांनी देशाच्या विकासात एक महत्त्वाचे योगदान दिलेले आहे आणि शेतकऱ्यांना त्यांच्याकडून भरपूर प्रेरणा भेटत होती. त्यांच्या नम्रता आणि दयाळू स्वभावाबद्दल लोकांनी त्यांची प्रशंसा देखील केलेली आहे. त्यांच्या जाण्याने मला खूप दुःख झालेले आहे. त्यांच्या कुटुंबियासोबत आणि हितचिंतकांसोबत माझ्या सदैव संवेदना असतील, असे त्यांनी ट्विट केलेलं आहे आणि ते बोलत देखील होते. आणि आपण देखील मित्रांनो त्यांना कमेंटमध्ये श्रद्धांजली अर्पित करू शकता. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. जय महाराष्ट्र.